6 तारीख से मैं ढूंढ रही मेरे बच्चे को, आज 1 बजे मेरे बच्चे की मैया दिखी मुझे। नहीं, मेरे को इंसाफ दो, मेरे बच्चे को इंसाफ दो। मालूम नहीं कौन है, मेरे बच्चे, मुझे इंसाफ दो, बस मेरा बच्चा दो मुझे।
ड्रेनेजच्या बाजूला साचलेल्या पाण्यात बुडून 9 वर्षीय चिमुकल्याचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. सोलापूर शहरातील देसाई नगर परिसरात ही घटना आज दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. अहिल उस्मान शेख असं मृत मुलाचं नाव आहे. अहिल उस्मान शेख वय 9 वर्षे, राहणार देसाई नगर, मुजावर दवाखाना पाठीमागे, नई जिंदगी, सोलापूर हा काल 6 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता घरातून बाहेर पडला होता. मात्र त्यानंतर तो घरी परतलाच नाही. नातेवाईक व शेजाऱ्यांनी त्याचा शोध घेण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण तो कुठेही सापडला नव्हता. आज दुपारी वीट भट्टीजवळील थोबडे यांच्या प्लॉटिंग परिसरातील ड्रेनेजच्या मेन हाऊसजवळ साचलेल्या पाण्यात त्याचा मृतदेह आढळून आला. घटनास्थळी एकच गर्दी उसळली. ही माहिती मिळताच MIDC police ठाण्याचे पोलीस हेड कॉन्स्टेबल गायकवाड यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. अहिलला तात्काळ सिव्हिल हॉस्पिटलला हलवण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासणी अंती त्याला मृत घोषित केलं. सध्या पोलिसांकडून या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. दरम्यान नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी पाहणी केली असून सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक ती पावले उचलली जातील असं सांगण्यात आलं आहे.